मुलांनो, मी एक प्रश्न विचारतो तुम्हाला, हा? तयार आहेत ना? एका हाताला बोटं किती असतात? 5. मग 10 हाताला किती बोटं असतील? 10 हाताला बोटं 10 कस काय असतील?
100.
किती असतं? 20? अरे, एका हाताला 5 बोटं तर 10 हाताला 50 बोटं असतील. बरोबर सांगितलं. हा, बरोबर सांगितले, छान. एका हाताला 5 बोटं तर 10 हाताला 50. कारण की एकच हात विचारलेलं मी तुम्हाला, एकच हात विचारलेला आहे. मग असे 10 हात घ्यायचे आहेत. 10 हात घेतल्यानंतर एका हाताला 5, मग 10 हाताला किती? 5 10 50 बोटं. समजलं का? नाही तर हा काही.